माहीत आहे, इथून खूप लांब, योग्य अयोग्यच्या पल्याड एक गड आहे. मी तिथे भेटेन तुला. कधी कधी आपण स्वतःला शोधायला निघतो, Who am I? पण रस्ता शोधण्यापेक्षा वाट चुकण्यातच खरी गंमत असते. दाट जंगल, प्रचंड कड्यांचे गड, या निसर्गाच्या कुशीत हरवून स्वतःला नव्यानं शोधायचंय.
असं करून असं टाकायचं मागे.
हा हा,
हा, असं घेऊन असं.
हो,
फक्त गुडघ्यापर्यंत उचल. नाही उचल फक्त जमिनीपासून, गुडघा जाऊ दे, उचल, ढकल नाही, उचल.
हो, फक्त उचलू. माहिती का, ह्याला नाही असं पकडायला ग्रीप.
ते तसंच असतं रे.
हा मग ते तसंच असतंय. त्याला का तुला असं का ते बॉलिंग करते ते असं तीन बोळ द्यायला पाहिजे का उचलायला?
बर किती उचलतंय ते तर बघ. हम्म हम्म
बघा बघा,
हम्म
घसरला आले रे, उचलू शकते ती जगदीश, पण ते घसरला आले.
4 इंच तर उचलणार मी त्याला. 4 इंच तर उचलणार.
नाही करायचे आपल्याला,
हालायचंच नाही त्याने.
थोडासा प्रयत्न कर, थोडा प्रयत्न कर.
हिंमतच करायची ना बस. केला एवढंच असतं.
झालं
धरायची टेक्निक काय व्हायची? काय काय इथे न्यायचं आहे का?
उचलायचं कुठेच न्यायचं नाही.
ते उचलायचं रे. बर जमिनीपासून आदर कर, 4 इंच आदर होऊ दे फक्त.
ढकलत पण नेईल मी, हे तुम्ही ढकलत पुण्याला पण नेऊ शकता.
<laughs>
लई खराब होईल घरी तर माझी.
ओके, पण आणि इकडे गडी.
आता जात दरीत दगड.
पहिल्यांदा हलकं समजलो रे, ही माफी मागितलो, पहिल्या शरणागती व्हायला पाहिजे. असं करून असं टाकायचं मागे.
हा
हा,
उचल रे, ढकल.
अरे मी थकलो
नाही उद्या
आता, लय सिरियस घेतला.
उचलला, खालून बोट घाल, चल.
नाही बाबा, एकुलते एक 5 बोट आहेत.
उचलला का?
तिकून आलं.
हा चला, आता जास्त कोण उचलते बघू, चला.
उचलते आता कोणी पण तुला. खरंच नाही उचलली की चांगलं धर.
उचलला, उचलतोय.
अरे ती फुट फुट वाटली.
हार पाठवू दे, उचल.
अशी पण माफी टाकायची माझी. जाऊ द्या, इतकं मनावर घ्यायचं नाही, नाही तिथं जोर लावायचं ना.
माना का?
आयुष्यात तुम्ही ही चूक करू नका जी मी आज केली आहे. आज मला ट्रेकला जायचं हे माहीत असून काल मी वेळेवर झोपलो नाही, त्यामुळे ही ट्रिप प्लॅन करणं चुकलं तर नाही ना असं वाटतंय. एकीकडे मनात झोपेचं रडणं चालू आहे तर दुसरीकडे मी एक्सायटेड आहे. असं वाटतंय थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही.
Very good morning guys from backwater of Mulshi dam. हिवाळा आहे, थंडी खूप वाजत आहे. माझ्यासोबत कोण आहे ते लवकरच कळेल तुम्हाला आणि तुम्हाला पण माहिती आहे कोण येतं सोबत कोण नाही. सो तेच चेहरे आहेत डबल, नंतर इंट्रोड्यूस करतो मी. मस्त एका गडाची सहल होणार आहे आणि त्याच्यासोबतच भरपूर काही प्लेसेस आपल्याला पाहायला मिळणार आहेत. समोर आता सध्या बॅकवॉटर आहे मुळशी डॅमचं आणि मस्त असं घाट आहे. त्या घाटात थोडंसं थांबलो आहे आम्ही. सुरुवात लवकरच झाली होती पण आता पुढे डायरेक्ट सनराईजला थांबायचं आहे आणि नंतर डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी वगैरे.
पण तुम्हाला असं वाटत असेल की मग इतकं झोपेवर प्रेम असेल तर निवांत जायचं ना, इतकी का घाई? तर ही घाई तळमळ असते सूर्योदय बघायची. मग यासाठी झोपेची हत्या झाली तरी चालेल.
तर कैलासगड म्हणून आहे माझ्या पाठीमागे. मुळात आम्हाला जायचं आहे घनगडला, पण आता टाईम झाला आहे 7-7:30च्या या दरम्यान टाईम आहे. आणि थोडंसं मला जसं नाव उदय आहे तसं सूर्योदय आवडतो, त्याच्यामुळं अशा पॉईंटला मला जायचं ठरवलं होतं की बाबा कुठून तर सूर्योदय दिसला पाहिजे वगैरे. हा वाटेत होतं थोडंसं 5 किलोमीटर, थोडंसं 5-6 किलोमीटर थोडंसं मला जास्त यावं लागलं. वाटेत येताना मस्त मला 3-4 असं गावं लागले. आता हे सगळं मुळशीमध्ये येतं बरं का, तालुका मुळशी आहे. तर इतके सुंदर गाव होते. गावाची डेफिनेशन काय आहे? गाव म्हणजे माझं पण गावच आहे खरोळा वगैरे, पण आता ते गाव नाही राहिलं. गाव म्हणजे एक प्रकारचं म्हणजे जुनी माणसं, जुने घरं, सगळं जुनं काही, म्हणजे तिथं कॉन्क्रिटीकरण आलेलं नाही वगैरे. हे गाव म्हणजे एकदम जुन्या टाईपमध्ये, तर असे गाव होते म्हणजे कौलारू टाईपमध्ये, मस्त बाहेर वगैरे बाग कशाची तरी, अशा प्रकारचे गाव इतके सुंदर ना. मग आता इथे जे लोकेशन आहे हे आहे वडुस्ते. एकदम कैलासगड माझ्या मागे आहे हा कैलासगड, आणि त्याच्यासमोर मी आता जस्ट तिकडे जातोय, जस्ट एक सूर्योदय बघायला. तर दाखवतो तुम्हाला. म्हणजे एकंदरीत ही फिरायची मजा हीच आहे की at the time of travelling जे आपण एक्सपिरियन्स पाहतो बघतो हे खूप महत्त्वाचं आहे. कधी आलतास मागे? एक वर्षाखाली मागच्या.
29 जून 2024.
अच्छा, हे 2024ला ह्यानं आणलंय हा दगड म्हण वरून.
वरून आणलं होतं.
काय खरं की काय खोटं की, किती दगड असते आले असतील की काय नाही की.
काय मी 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 पळत तिकडे आलो आणि हाच दगड कसा शोधला?
लय डेंजर आहे माणूस बरं का, ही नुसत्या आठवणी असतात मागच्या वर्षीच्या ह्याच्या.
टेकडीवर तर निघालो होतो, पण मनात एक शंका होती, ज्याच्यासाठी इतका हट्टहास केला होता तो सूर्योदय दिसेल का नाही. पण सूर्योदय बघायचं म्हटलं तर जागावं लागतं.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो.
जसं वर पोहोचलो, समोर दिसत होतं एक शांत नितळ पाणी.
समोर कैलासगड आहे. अच्छा, इथूनच ट्रेकिंग आहे, वा भारी आहे. जिथं गाडी लावलो, जिथं मी बोलत होतो तिथूनच त्याची पायवाट आहे वर जाण्यासाठी, किंवा ट्रेकिंग पॉईंट तिथंच आहे वर जाण्यासाठी. ट्रेक येतो. तर आता सूर्य तर मस्त वर गेलाय आता सध्या. ज्या अपेक्षेनं आलो होतो सूर्य असेल खाली वगैरे, पण चांगलाच वर गेलाय. तब्बल 1 तास आम्ही या ठिकाणी घालवलो. म्हणजे एक टेकडी होती, कुणीच नव्हतं, फक्त तिघ जण या टेकडीवर. मस्त नाश्ता केला. तर किती भारी शांत जागा आहे. मस्त गवत वाढलं होतं, ते आम्ही तुडवून तुडवून खाली पडले सगळं गवत.
हे सर्व पाहत असं वाटत होतं निसर्ग आपल्याशी संवाद साधतोय. थांब, श्वास घे आणि या क्षणाचा आस्वाद घे, कारण हीच ती जादू जी दरवेळी नव्याने अनुभवता येते. आणि माझ्यासाठी निसर्ग हेच माझं मंदिर आहे.
तर आता फक्त 15 किलोमीटर आहे घनगड. आम्ही आता निघालोच नाही इथं कैलासगडाच्या पायथ्यापासून.
इतका अनुभव संपन्न होऊन आम्ही जातोय आता घनगडच्या दिशेने.
काय नाही तरी तोंडात ना हीच बाबा त्या दिवशी काढ.
स्पॉट वर्थ it होता हा फिरायच्या दृष्टिकोनातून.
रुपेरी वाळूत माडांच्या बनात ये
मध्येच मला एका मैदानावर मुले क्रिकेट खेळताना दिसली आणि मी परत थांबलो.
या एरियामध्ये भाताची शेती खूप केली जाते बरं का. आता हे काढणी झाली आहे सगळी आणि काही मुले ते क्रिकेट खेळायलेत. मोबाईल वगैरे तुम्हाला मग बघायला भेटते का नाही? तर रेंज नाही म्हणल्यास.
भेटतो, वरती आहे की रेंज.
कोणत्या कार्डला
जिओ आयडिया.
आहे?
हा.
चाललो का खेळणार का?
बॉल शोधायला चालले, बॉल हरवले तिथे.
इथं मस्त हे क्रिकेट खेळत होते पोरं. तर खेळायला आलो तर काय बॉल हरपला, ते आणायला गेलेत. आता किती वेळ लागते काय माहीत. तर ग्राउंड हिरवं हिरवं झालं इथं. काय नाव आहे तुझं? बाय कर, तू पण कर बाय. लास्ट आहे काय ना? लास्ट आहे का? चल बोल तर पण ना तुमचा. चला बाय.
ना, जवळ घेना, चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना.
आत्ता किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आम्ही. 10 वाजले, 10 म्हणजे निवांत एकदम. ठीक आहे, हे असं पण थोडंसं लांबच होतं आणि रस्त्यात आपण काय मस्त मजा करत येतो. तर झोप येईल कारण 3:45ला उठलो होतो मी. चलो फिर ट्रेकिंग सुरू करते. ह्या परिसरामध्ये थोडेसे जंगली प्राणी आढळतात. रविवार आहे, हा भाग जो आहे थोडासा बाहेर येतो, त्याच्यामुळे ह्या किल्ल्यावर सहसा तितकी गर्दी नाही जमत. आज रविवार असून इथे तितकी गर्दी नाही.
स्वतःवर विश्वास आहे म्हणून उडी मारतो. पावसाने हिरवेगार जे झाले होते ना गड, आता त्याचा कलर चेंज झालाय. सो पायवाट्यापासून आम्ही जिथून पार केलो तिथून ते ॲक्युरेट गडाच्या पायथ्याशी 1 किलोमीटर अंतर आहे. समोर जो महाकाय डोंगर दिसतोय ना, किल्ला दिसतोय ना, आता मी एका विचारलं ट्रॅकर्सला किती वेळ लागतो, बोलला अर्ध्या तासामध्ये वर जाऊ शकतो. अर्धा तास वर जायचं म्हटल्यानंतर येण्यासाठी ऑलमोस्ट 15 ते 20 मिनिट लागतात.
ट्रेक मार्गावरच एक पवित्र जागा होती, जेथे होत्या विरगळी आणि गणेश्वर शिव मंदिर.
वाटेवरून जात असताना गणेश्वर महादेव मंदिर आहे इथं. एक नवीन पाहायला मिळतं या गडावर. वीरगळ काय आहे ते मी दाखवत होतो. या झालेत वीरगळी. 4 प्रसंग आहेत वीरगळीचे. मुळात वीरगळ म्हणजे काय, तर युद्धात जे मरण पावलेले आहेत ना, अज्ञात हुतात्मे, शहीद झालेत, मरण पावलेत वगैरे, किंवा ज्यांना वीर मरणाला असं म्हणतो, त्यांचं स्मारक आहे. दगडावर त्यांना कोरून वगैरे ठेवलेलं आहे. एक कन्सेप्ट आहे त्याला वाचनाची. तर 4 स्टेप आहे त्याचे. तर पहिल्यांदा आहे लढाईचा प्रसंग.
खायला येऊ आपण
म्हणजे आता हे याच्यात कळते की बाबा कुठल्या प्रकारे लढत होते, म्हणजे पायदळ घोडदळ, म्हणजे कुठल्या प्रकारची लढाई झाली कळत होतं. आता हे पायदळ होतं. त्याच्यानंतर हे आहे स्वर्गरोहण, म्हणजे या ठिकाणी अप्सरा वगैरे आहेत किंवा मग त्या वीराला स्वर्गात घेऊन जात आहेत, अशा प्रकारे याचा अर्थ होतो. आणि नंतर या वीराला स्वर्गात गेल्यानंतर शिवपूजेचा मान भेटते, ही शिवपूजा करत असलेली ही आहे. आणि सगळ्यात वर आहे कलशारोहण, म्हणजे इथं मोक्षप्राप्तीचा संकेत आहे. ही आहे वीरगळ वाचन, अशा प्रकारे केलं जातं. लढाई कशा प्रकारे झाली होती ती इथं पूजन वगैरे, या ठिकाणी लढाई कशी झाली होती वगैरे. हा कलशारोहण, शिवपूजा या ठिकाणी केलेली, अप्सरा स्वर्गात नेऊन घेऊन जाते वीराला, आणि कशा प्रकारे लढाई झाली हे.
या मंदिराचे फक्त काही अवशेष शाबूत होते, तरीही आपोआप मी त्या शिवलिंगाकडे ओढलो गेलो. हरित झाडांची, वेलींची समृद्ध अस्तित्वाची अनुभूती मला या घनदाट ट्रेक मार्गावरून जाताना होत होती, कारण सूर्यप्रकाश आत येण्यासाठी धडपडत होता आणि कुठेतरी त्याला ते शक्य होत होतं. जणू असं वाटत होतं हा ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे आणि हे मला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करत होतं.
इतकं घनदाट आहे ना हे जंगल, खूप कमी सूर्यप्रकाश पडतोय आतमध्ये, खूप कमी.
हा सगळा खेळ पाहत मी वर कधी आलो हे मला समजलं नाही.
येथे एक माहिती फलक आहे, म्हणजे त्या किल्ल्याची सर्व माहिती नमूद केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर या किल्ल्याची माहिती तितकी काही भेटत नाही, खूप कमी मिळते माहिती. तरी या ठिकाणी माहिती फलकवर सगळी माहिती अवेलेबल आहे. कोणते कोणते ठिकाण आहे, या किल्ल्यावरून कुठले किल्ले पाहायला मिळतात, हे सगळी माहिती नमूद आहे. आणि त्याच्याच उजव्या बाजूला गारजाई मंदिर आहे. ही गारजाई मंदिराच्या समोर दीपमाळ पण आहे. असं होणार नाही ज्या ठिकाणी मी स्वप्नाला लिहिलोय आणि स्वप्नील झोपला नाही. हम का झोपणार? हा, मी इतकं पाणी आणलोय वर, पण गाडीच्या डिक्कीमध्येच विसरलोय. मी या आविर्भावात होतो की पाणी बॅगमध्ये आहे माझ्या, आणि मस्त थांबून आता पिऊ. आता पाणीच नाही, आणि असं पण नाही की इथं कुठे पाणी उपलब्ध आहे. या मंदिरात काही जुने फोटो मला पाहायला मिळाले. मला वाटतंय खूप आधीचे फोटो आहेत, कुण्या तर जुन्या फोटोग्राफरनं काढलेले वगैरे. आणि हा किल्ला मी सांगू शकतो कुठला आहे ते. हा आहे देवगिरी किल्ला. 1-1.5 तास आम्ही त्या <laughs> मंदिरात थोडंसं रेस्ट केलो. खूप लवकर आल्यामुळं थकवा आला होता थोडासा, पण मला हे अमान्य होतं. गड फिरून वगैरे आपण येऊन थांबलो असतो तर ठीक झालं असतं. सूर्य डायरेक्ट माथ्यावर आलाय, 1 वाजलेत. पायऱ्या सोडून आम्ही वर आलोय आणि ते एक खिंड आहे ज्याला मारखिंड असं म्हणतात, माझ्या मागे आहे. दगडाने रचलेले एक शिला पण आहे, ज्या ठिकाणी थांबवून फोटो काढले जातात, शक्ती प्रदर्शन केलं जाते. खाली इतकी भयानक मोठी दरी आहे, जर चुकून वगैरे तोल जर पडला तर डायरेक्ट
गेलं.
किती मोठी दरी आहे ते खाली. आणि हे धोंडे बघा एकमेकावर कसे हे केलेले आहेत. म्हणजे काय, आता मी जर केलो, कोणी जर 4 व्हिडिओ बघतात लोक वगैरे हे करणार, मला फॉलो करणार. I don't want to do that. असे शक्ती प्रदर्शन वगैरे करून काय अर्थ नाही याच्यामध्ये.
ह्या महादरवाजातून आत आल्यास समोर खोली, उजव्या बाजूला एक कडा आणि डाव्या बाजूला असणाऱ्या शिडीवरून वर जाण्यासाठी मार्ग आहे.
माझ्या मागे हा कडा दिसतो ना, तो मागच्या काताळातून निसटलेला कडा आहे. सो नॅचरली तशा प्रकारचं ट्रायंगल शेप झाला आहे. इथल्या काही फोटो पाहिला असाल तुम्ही असं ट्रायंगल शेपमधला, त्या इथल्या आहेत. लोखंडी खेड्या आहेत. तर इथून एकदम सावकाशरित्या वर जायचं आहे. शिडी तशी फिक्स केलेली आहे, पण आपल्याला सावकाशरित्या वर जायचं आहे.
चढायला फारसा अवघड नसणारा हा किल्ला मात्र देखणा आहे. गडमाथ्यावर आजही चिलखती बुरुज, काही वाड्यांचे अवशेष आणि पाण्याचे टाके आहेत.
फायनली हा वरचा दरवाजा आहे. इथे याची भग्नावस्था झाली आहे, प्रशाभूत आहे. तुम्ही नौके ट्रेकर जर असाल तर पहिल्यांदा दुसरे ट्रेकिंग करून नंतर इकडे यायला पाहिजे. हे बुरुज आहे, येथील दगडाचं जरा थोडंसं विखुरले दगड, तो इथे थांबणं अवघड आहे. सगळीकडे निळे फुलं झालेत, कारवीची फुले नाहीत, पिवळी जी फुलं आहेत ते सुनकीची फुले आहेत, बाकी निळी फुलं आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं ना, इथे जास्त लोक येत नाहीत पर्यटनाला किंवा हा गड सर करण्यासाठी. तर म्हणजे खूप गवत आलंय, खूप असं झाडेझुडपे आहे त्या ठिकाणी. आणि इथून जे दृश्य दिसतंय ना ते OMG, oh my god, just like wow. इथून खूप सारे गड पाहायला मिळतात, ते तुम्हाला एक एक सांगतो कुठले कुठले गड पाहायला मिळतात.
समोर बघतोय सुधागड, त्याच्या राकट सौंदर्यातलं अप्रतिम वैभव, तर दुसऱ्या बाजूला तैलबैला, ते दोन सुळक्यांची उभी भिंत जणू आकाशाला भिडायचा संघर्ष करते.
असा जो भाग असतो ना दरीतून वर आलेला, याला व्हॅली म्हणतात.
एक अद्भुत खोरं, निसर्गाच्या कुशीतलं एक गुप्त खजिना, थेट खोल उतरत जाणारी दरी आणि त्याच्या कड्यावरून वाहणारा गार वारा. म्हणून हा नुसता ट्रेक नाही, तर ही एक अनुभूती आहे.
तर या किल्ल्याला कोट अंकोला नाव होतं, परत हे गाव आता एकोला आहे, त्यामुळे एकोल्याचा किल्ला हे पण नाव आहे. आणि घनगड जे आत्ता आहे. तर वर प्रामुख्यानं असं खूप काही नाही, फक्त हे चार गड पाहायला मिळतात. त्यातले मी तुम्हाला दोन दाखवलो, दोन धुक्यामागे आहेत आणि हे व्हॅली वगैरे पाहायला मिळतात. वर ध्वज आहे. आम्हाला सर्वांच्या टोकावर जायचे, जो की ह्या किल्ल्याचा बालेकिल्ला आहे.
इथल्या प्रत्येक वाटेवर इतिहास जिवंत होतो, प्रत्येक दगड काहीतरी सांगतो आणि प्रत्येक क्षण आपल्याला निसर्गाच्या अजून जवळ नेत असतो.
आणि माझ्या मागे आहे ध्वज. आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय आता सध्या. प्रत्येक वेळी जेव्हा मी किल्ल्यावर वगैरे येतो ना, स्वप्नील ॲट the end जसं पाणीपुरी खाल्ल्यानंतर ना सॅम्पल असतं किंवा सुकापुरी असतं, त्याचप्रकारे एखादा किल्ला झाला ना बघून स्वप्नील अशा ठिकाणी नेतो, एखादं मंदिर वगैरे कुठलं तरी शोधलेलं असते, त्याला माहिती आहे प्रत्येक एरियाची. तर म्हातोबा टेम्पल म्हणून आहे, आडगाव बर्फेचं मूळ देवस्थान आहे. तर ghangad trek इथं संपतो.
भर जंगलात असणाऱ्या एका देवाकडे जातोय, एका अनोख्या वाटेवर, अनोख्या साम्राज्यात. इथे ना कुणी माणूस ना कुठली चाहूल, फक्त आम्ही तिघं आणि या जंगलाचा गुंजणारा सन्नाटा.
हे मनी
माहीत नाही ही वाट कुठे नेत आहे, पण आजचा अनुभव विसरणार तर नाही. आणि शेवटी पोहोचलोत जंगलाच्या खोलवर शतकानुशतके उभं असलेलं म्हातोबा मंदिर येथे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
स्वप्नील प्रत्येक वेळेस कुठले लोकेशन शोधून काढतो, I don't know. Mhatoba temple म्हणून आहे.
भेटायचा नाही र देव, अशान भेटायचा नाही र. हो देव बाजारचा
एक जंगलात असल्यासारखं आहे बरं का हे मंदिर. म्हातोबा देवाचं मूळ देवस्थान आहे इथं. घंट किती मोठे इथं.
देवाचं दैवत्व नाही दगडात,
येथील आख्यायिका वगैरे आहे, इतिहास आज काही अशा गोष्टी मला काहीच माहीत नाहीत. मला पाहावं लागेल ते खरंच म्हणजे काय आहे वगैरे. बाकी बघा ना, चारी साईडला घनदाट जंगला.
नाही दगडात, देवाचं दैवत्व नाही लाकडात. सोन्या चांदीत नाही देवाची मात, सोन्या चांदीत नाही देवाची मात.
हे ना अख्ख्या जंगलात आहे. इथे यायचं म्हणजे गाड्याने तितके येऊ शकत नाही तुम्ही, तुम्हाला पायवाट करावं लागेल. काही अंतरापर्यंत गाड्या येतात, त्याच्यानंतर गाड्या फोर व्हीलरचा तर विषयच लांब आहे, तुम्हाला मॅक्झिमम चलत यावं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर तुम्ही. आणि बघत राहा Passion Youth. आणि काहीतरी कमेंट करा, हार्ट करा, काहीतरी करा, पण कमेंट करा काहीतरी. कमेंट केल्यानं जस्ट व्हिडिओ अजून लांबपर्यंत जातो, अजून रीच वाढते त्याची. सो काहीतरी कमेंट करा. तर इथेच थांबतो मी, काळजी घ्या. Chase your passion, not your passion. Boom.
भाव तिथं देव ही.
म्हणून कधी कधी अशा जागा बघून वाटतं आपण कुठेतरी हरवून जावं आणि पुन्हा नव्याने स्वतःला शोधावं.